स्वागत आहे तुमचे SHIGHRATA'S KITCHENमध्ये. अगदी पाच दिवसांवर घटस्थापना येऊन ठेपलेली आहे, पण पाऊस काही उघडायचं नाव घेईना. घटस्थापना, दिवाळी हे सण लागोपाठ येत असल्याने प्रत्येक घरात साफसफाई करण्याचे दडपण आल्यासारखे होतेच. आपल्या सर्वांनाच वाटत असते की सणासुदीत आपले घर स्वच्छ, सुंदर चमकत राहावे, अगदी नव्यासारखे. पण खरंच असा विचार आपल्या मनात आला आणि दोन चार दिवसात आपले घर आणि घराचा कोपरा ना कोपरा स्वच्छ होतो का? आणि जेव्हा आपण अशी साफसफाई चालू करतो तेव्हा इतके काम निघते की आपल्याला थकवा आल्याशिवाय राहत नाही आणि या दिवसांमध्ये चिडचिड, ताणतणाव देखील होतो. आणि हेच कारण आहे आज मी तुम्हाला खूप युजफुल गोष्टी कळत नकळत सांगणार आहे. आणि अशी जर तुम्ही साफसफाई केली तर अगदी न थकता, न तणाव घेता स्मार्ट प्लॅनिंगने नक्कीच सगळी कामं करणार आहात. साफसफाई फक्त दसरा दिवाळी पुरतीच मर्यादित न राहता तुम्ही वर्षभर आपल्या घराला नक्कीच क्लीन आणि ऑर्गनाईज करू शकता. आपल्या मनाला ही साफसफाई एक ओझं आहे असे वाटू देऊ नका. आपण चूक काय करतो माहीत आहे का? मी पूर्ण घराची साफसफाई चार दिवसात करेन असं आपल्या मनात आपण एक ठरवून ठेवतो, पण रियालिटी काही वेगळीच होऊन जाते. या चार दिवसात मुलांचे काहीतरी डिमांड असतात, घरातील सगळ्यांचीच काही ना काही कारणं निघतात आणि आपण ठरवलेलं असतं की चार दिवसात साफसफाई पूर्ण करायची आणि मग आपल्याला वेळ कमी पडतो, कामं आपल्याला ओझं वाटायला लागतात. अशा समस्यांना तोंड द्यायची वेळ येऊ नये म्हणून एक महिन्यापासून तुम्ही रोज थोडी थोडी साफसफाई करायला घ्या. किचनच्या ट्रॉली किंवा एखादे कॅबिनेट, एखादे बेडरूम, बेडरूममधील एखादे कबर्ड किंवा सगळे ड्रॉवर्स तुम्ही प्लॅनिंग करून साफसफाईला सुरुवात करा. अशा पद्धतीने जर तुम्ही कामं केलीत तर जी कामं तुम्हाला ओझं वाटत होती किंवा तणाव वाढत होता, तुम्हाला थकवा येत होता, असले प्रकार आता कधीच होणार नाहीत. अशा साफसफाईमुळे घरातील कोपरा ना कोपरा अगदी तुमच्या मनाप्रमाणे साफ तर होईलच, शिवाय तुमच्या मनावर कसलेच दडपण राहणार नाही आणि शिवाय सणासुदीत तुम्ही न थकता आपले घर अगदी नव्यासारखे लख्ख आणि स्वच्छ ठेवाल. शरीर आणि मनाने थकलेले नसणार आहात, तुम्ही अगदी फ्रेश दिसणार आहात. तुम्हाला साफसफाई करणे किती इझी आणि आनंददायक आहे असेच तुम्ही फील करणार आहात, कारण तुम्ही ही सगळी साफसफाई आरामात आणि प्लॅनिंग करून केलेली आहे. मैत्रिणींनो, घर आपल्याला वर्षभर स्वच्छ राहावे असे वाटत असेल आणि स्वच्छता खूप इझी करायची आहे असे देखील वाटत असेल तर डेली स्वच्छता हा रुटीनचा भाग ठेवा. अर्ध्या तासांमध्ये तुम्हाला खूप मोठी कामं करायची गरज नाही, फक्त छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्या. देवाने स्त्रीला असे बनवले आहे की तिला कितीही मोठे घर असू द्या, किंवा किती छोटे घर असू द्या, सगळ्या गोष्टी परसबागेपासून तर कोणत्या उतरंडीमध्ये काय ठेवले आहे आणि किती शिल्लक राहिली आहे हे फक्त आणि फक्त स्त्रीलाच जमते. सहनशीलतेबरोबर हे एक वरदानच देवाने तिला दिलेले आहे. कुठे जाळ्या दिसल्या तर लगेच हातासरशी ती जाळी आहे ती काढून घ्या, सणाचीच कशाला वाट पाहायची. आणि महत्त्वाचे म्हणजे घरातील वस्तू इकडे तिकडे न ठेवता जागच्या जागी ठेवणे चांगली आणि महत्त्वाची सवय आहे. यामुळे घरात पसारा दिसणार नाही आणि सण येईल तेव्हा तुम्हाला मॅरेथॉन सफाई करायची गरज लागणार नाही. बस रोज थोडी सफाई केली तरी कामं अगदी सोपी होऊन जाणार आहेत. यामुळे ना शरीर थकणार आहे ना मेंदूवर जास्त लोड येणार आहे. तर लक्षात ठेवा, तुमची रोजची अर्ध्या तासाची सफाई येणाऱ्या मोठ्या मोठ्या सणांच्या स्वागतासाठी सज्ज राहणार आहे. साफसफाईची सुरुवात आपण करतो तेव्हा किचन म्हणजेच सर्वात अवघड आणि ओझ्यासारखे वाटते. दसरा दिवाळीची साफसफाई नेहमी मी तर किचनपासूनच करत असते. मी तर हल्ली किचनमधील सगळी नको असलेली भांडे, प्लॅस्टिकची डबडी डुबडी, अगदी छोट्या छोटा चमच्यापासून जी की आपण त्या गोष्टींचा वापरच करत नाही, या सर्व वस्तू मी एका मोठ्या स्टीलच्या टाकीमध्ये आणि डब्यांमध्ये भरून ठेवल्या आहेत. यामुळे एकतर काय होते, आपल्याला स्टोरेज भरपूर मिळते, शिवाय विनाकारण ती भांडे रोजच आपल्या नजरेसमोर येत नाहीत आणि साफ करण्याची वेळ देखील येत नाही आणि मस्त छान सुटसुटीत किचन आवरायलाही त्रास वाटत नाही. करायची म्हटलं तर आपल्याला फक्त साफसफाईच नसते, आपल्या मागं घरातील सगळा स्वयंपाक असतो, झाडलोट, फरशी पुसणं, अगदी बारीक सारीक गोष्टीपासून आपल्याला सगळं करावं लागतं.
मध्ये सतत तेलाचा तुपाचा वापर होतो, फोडणीचा धूर असतो, यामुळे ते सतत तेलकट होत असते. म्हणून फालतूचे सामान राहणार नाही याची काळजी घ्या. एक्सपायर झालेले मसाले असू द्या किंवा इलेक्ट्रिक कोणत्याही वस्तू बिघडलेल्या ठेवू नका, त्यांची लगेच विल्हेवाट लावा. ज्या वस्तू चांगल्या कंडिशनमध्ये आहेत पण तुम्ही त्या वापरत नाहीत अशा वस्तू गरजू व्यक्तींना देऊन टाका. खराब वस्तू किचनमध्ये तर नाहीच, शिवाय घरामध्ये सुद्धा ठेवू नका. तर हे फर्निचर अगदी नव्यासारखे तुम्हाला चमकवायचे आहे तर त्यासाठी कुठल्याही महागड्या प्रोडक्टची गरज नाही. साधं एक तुम्ही मगभर पाणी घ्या, त्यामध्ये एक लिंबू पिळा किंवा सायट्रिक ॲसिड किंवा मग तुम्ही व्हिनेगर घालू शकता. या तिन्हीपैकी एखादं जरी तुमच्याकडं असेल ते तुम्ही त्या पाण्यामध्ये ॲड करा. एक शॅम्पूची पुडी कोणताही घ्या आणि
मी नेहमी त्यामध्ये क्लिनिक प्लस शॅम्पू घालत असते. मला त्याचा सुगंध फार आवडतो आणि आपण साफसफाई करताना मस्तपैकी एक सुगंध दरवळत असतो त्या शॅम्पूमुळे. तर मी नेहमी तीच एक शॅम्पूची पुडी त्यामध्ये घालत असते. आणि आपला थोडासा एक चमचाभर सर्फ एक्सेल किंवा ए एरियल पावडर, तुम्ही यापैकी कोणताही एक चमचा त्यामध्ये घाला. सगळे जिन्नस मिक्स करा आणि एका साधी स्प्रेची बॉटल असते त्यामध्ये हे लिक्विड आहे ते भरून ठेवा. या स्प्रेने तुम्ही घरातील टोटल फर्निचर, सगळे लाईटचे स्विच बोर्ड, दरवाजे, आरशे सगळं तुम्ही या स्प्रेने क्लीन करू शकता. आणि तुम्हाला क्लीन करतानाच तुम्हाला एक प्रकारचा सुगंध येत राहणार आहे. घाण वास न येता आपल्याला साफसफाई करतानासुद्धा खूप सुंदर त्याचा स्मेल येत राहतो आणि नंतरसुद्धा या वस्तूंना छान सुगंध येतो. या पद्धतीने तुम्ही किचनची स्टेप बाय स्टेप क्लीनिंग केली तर ओझं वाटणार नाही. किचन नेहमी स्वच्छ राहणार आहे. वरचेवर आपल्याला तर किचनमध्ये असा हात फिरवावाच लागणार आहे. सणासुदीची वाट न पाहता महिन्यातून, पंधरा दिवसातून आणि रोज अर्धा तास हा जर तुम्ही दिलात तर मनाला प्रसन्न करणारी सकाळ आपली ही किचनपासूनच सुरुवात होते. तर तुमचा प्रत्येक दिवस हा मस्त आल्हाददायक असणार आहे. तर अशा पद्धतीने मी माझी किचनची केअर घेते, साफसफाई करत असते आणि घरगुती आपण स्प्रे तयार केला आणि त्या स्प्रेपासून मी माझे फर्निचर क्लीन केलेले आहे आणि पहा कसे चमकत आहे. कुठेही तुम्हाला शोधून देखील डाग दिसणार नाही. खूप महागडे प्रोडक्ट विकत आणायची गरज नाही. तर अशा साध्या सोप्या आणि घरात अवेलेबल असलेल्या साहित्यातून हा जर तुम्ही स्प्रे बनवला तर घरातील तुमची प्रत्येक वस्तू अगदी नव्यासारखी चमकणार आहे. बेडरूम एक असू द्या किंवा कितीही असू द्या, दिवसभराचा थकवा जाण्याचे हे ठिकाण. पण खूप सजवलेले, खूप साऱ्या शोच्या वस्तू, फ्रेम, कुशन, ब्लँकेट्स यांनी खूप बेडरूम भरलेले असते. आणि मग अशा बेडरूमची सफाई करायचे म्हटले की अवघड वाटते. आपल्याला सुरुवात कुठून करावी हेच जरा वेळ तर आपल्याला सुचत नाही. तर या वस्तू छान तर दिसतात, पण साफसफाई करायला आपल्याला कितीतरी वेळ द्यावा लागतो. जितके बेडरूम सामानांनी भरलेले असेल तितकेच सफाई करायला अवघड. म्हणून जे आवश्यक आहे तेच बेडमध्ये ठेवा, अनावश्यक एकही वस्तू राहणार नाही तिकडे लक्ष द्या. बेडरूम सजवलेले आवडत असेल तर त्या वस्तू बॉक्समध्ये पॅक करून ठेवा आणि सणासुदीला फक्त त्या वापरा. म्हणजे बेडरूमचा स्पेस आहे तो भरपूर तुम्हाला मिळणार आहे आणि बेडरूमचा लुक पण छान दिसणार आहे आणि अशा बेडमध्ये गाढ झोपसुद्धा येणार आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्हालाच खूप आल्हाददायक वाटणार आहे.
सफाई आपण तर करतोच, पण त्याचा असर खूप काळापर्यंत राहील असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुमचे बेड, किचन किंवा हॉल त्या वस्तू तिथे राहू द्या की ज्या वस्तूंचा खरोखरच तुम्ही वापर करता. बेडमधील कपाटात कितीतरी न वापरणारे कपडे असतात ज्याला आपण कधीच सहा सहा महिने वर्ष वर्ष हात लावलेला नसतो आणि अशा वस्तू असतात किंवा असे कपडे असतात जे की आपल्याला बसतही नाहीत आणि ज्याचा आपण कधीच ते वापरणार पण नाही. तर त्या वस्तू आहेत किंवा ती कपडे आहेत ते लगेच तुम्ही कपाटातून बाहेर काढा आणि त्याची योग्य ती विल्हेवाट लावा. कपड्यांपासून तुम्ही डोअर मॅट वगैरे बनवू शकता. घरातील बंद पडलेली घड्याळं, फुटलेले आरसे, अगदी न वापरणाऱ्या चपलांचे कितीतरी जोड असतात, त्यांना सरळ डस्टबिनमध्ये फेकून द्या. कारण या वस्तू घरातील स्टोरेज तर घेतात, शिवाय घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी वाढवत असतात. म्हणूनच वेळीच फेकून देणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही ही काळजी घ्याल तेव्हा तुम्हालाच एक लक्षात येईल की घरामध्ये कितीतरी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या वाढत आहे. अशा वस्तू फेकून दिल्याने आपल्यालाच हलके हलके वाटणार आहे आणि एक प्रकारचे ओझे कमी झाल्यासारखे वाटेल. घराची साफसफाई करत असताना एवढी मेहनत आपण करत असतो की आपण स्वतःकडे दुर्लक्ष करून बसतो आणि कधीकधी तर आपल्याला छोट्या छोट्या आजारांना देखील सामोरे जावे लागते. तर अशी साफसफाई करत असताना तुम्ही थोडा थोडा ब्रेक घ्या, शांत बसून पाणी प्या, आवडत असेल तर चहा कॉफी घेऊ शकता किंवा एखादे फ्रूट खा, खोल श्वास घ्या, मोकळ्या हवेला दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करा आणि मग पुढील कामे करा. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो तुम्ही स्वतःची काळजी घेऊन घरातील सगळी कामं करा आणि स्वतःकडे सुद्धा लक्ष द्या. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच साफसफाई करा, तुम्हाला सुद्धा फरक हा नक्कीच जाणवणार आहे. तुमची चिडचिड होणार नाही, ताणतणाव वाढणार नाही आणि एकदम आनंदात तुमची साफसफाई सहज आणि खूप सोप्या पद्धतीत होऊन जाईल. तुम्हाला साफसफाई करण्याचे सगळे गुपित सांगितलेले आहेत, सगळे कानमंत्र दिलेले आहेत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडणार आहे याची मला खात्री आहे. नक्कीच तुम्ही या ट्रिक्स टिप्स फॉलो करा आणि मस्तपैकी आपल्या येणाऱ्या सणांना आनंदाने सामोरे जा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही साफसफाई कशा प्रकारे करता हे देखील मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.